आहे का, हा माझा प्रश्न आहे. माझ्या मी आज मी खरं हातात घेत नाही आणि वाचत नाही, पण आज घेतला सामना, सामना वाचला आणि या सामन्यामध्ये ज्या जी भाषा वापरली जाते ती मराठी भाषेचा नावलौकिक वाढवणारी आहे का नवीन मराठी शिकणाऱ्यांना का अशी भाषा शिकू नये असं वाटण्याजोगासाठी अशी भाषा वापरली जाते, हा माझा प्रश्न आहे. यामध्ये बरेच काही फोटो आहेत. या ठिकाणी Uddhav Thackeray, महाराष्ट्र द्रोही शिवसे शिवद्रोही सरकार, गेट आउट ऑफ इंडिया. हे कोण आहेत Uddhav Thackeray आज गेट आउट म्हणणारे? त्यांना त्यांचं अस्तित्व माहीत नाही, ते मुख्यमंत्री नाही आहेत, एक सामान्य नागरिक आहेत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्री गेट आउट, अरे तू कोण आहे, तुला एवढं पण कळत नाही, कसा नेता होऊ शकतो हा? आंदोलन, अरे या अगोदर पण पुण्यामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर लोकांनी मोडतोडही केली होती. कुठे झोपला होतास काय तू तेव्हा? तेव्हा नाही, आता निवडणुकीच्या तोंडावर एक तर दारं झिजवतोय सोनिया गांधी, शरद पवार, मलाच करा मलाच करा मुख्यमंत्री. लाज पण त्या माणसाला वाटत नाही. बाळासाहेब ठाकरे कसे स्वाभिमानी आणि हा माणूस किती स्वार्थी. मी जवळून पाहिलंय दोन्ही दृश्य याची. दुसरा हेडलाईन म्हणजे काय म्हणतात ते, संजय राऊत, शिवद्रोही मिंदे सरकारला जोड्याने फोडून काढले. जोड्याने फोडून काढतात मला माहित नाही, चापकाने फोडून काढतात. कधी प्रत्यय आणून का दाखवायला पाहिजे ना, असा प्रत्यय असतो, कसं चापकाने फोडतात. योद्धे अनवाणी उतर.